मित्रांनो, ग्रीन आणि डिजिटल मॅरिटाईम कॉरिडॉर म्हणजे काय? चला आज बघूया. ग्रीन आणि डिजिटल शिपिंग कॉरिडॉर हे धोरणात्मक समुद्री मार्ग आहेत जे दोन किंवा अधिक बंदरांना जोडतात, ज्यांचा उद्देश शून्य किंवा जवळजवळ शून्य उत्सर्जन इंधनांचा अवलंब पुढे नेणे आहे. आपल्या महाराष्ट्राचे विकास पुरुष द्रष्टे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी भारतातील पहिल्या अशा स्मार्ट बंदराचे नुकतेच उद्घाटन केले, जे डिजिटली स्मार्ट आहे पण त्याचवेळी ग्रीन एनर्जीचा वापर करून पर्यावरणाचा समतोल राखेल. चला तर मग रायगड जिल्ह्यातील उरण येथे सुरू होत असलेल्या या पोर्ट बनवण्याच्या माझ्या सरकारच्या निर्णयामध्ये माझ्यासाठी काय आहे ते बघूया. नमस्कार, मी डॉक्टर संजीवनी पांडे. माझे सरकार माझ्यासाठी काय यामध्ये पुन्हा एकदा घेऊन येत आहे या स्मार्ट बंदरांमुळे आपल्याला मिळणाऱ्या रोजगार, पर्यावरणविषयीची माहिती व स्मार्ट पोर्टमुळे जागतिक स्तरावरील महाराष्ट्राचे किंबहुना भारताचे स्थान याविषयीची माहिती. उरणसाठी ग्रीन आणि डिजिटल मॅरिटाईम कॉरिडॉर. उरण हे महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील एक महत्त्वाचे किनारी क्षेत्र आहे. उरणमधील ग्रीन आणि मॅरिटाईम डिजिटल पोर्ट म्हणजे असा आधुनिक बंदर प्रकल्प जो पर्यावरणाचे रक्षण करताना आणि प्रदूषण कमी करताना उच्च दर्जाची डिजिटल व स्मार्ट तंत्रज्ञान वापरून मालवाहतूक व व्यापार प्रक्रिया अधिक वेगवान, सुरक्षित आणि कार्यक्षम बनवतो. यामध्ये ग्रीन तंत्रज्ञान लक्षात घेताना स्वच्छ ऊर्जा वापर म्हणजे सोलर पॅनल्स, पवन ऊर्जा टर्बाईन्स, बचतीसाठी LED लायटिंगचा वापर इत्यादीवर भर दिला जाईल. तसेच यामध्ये कमी प्रदूषण करणारी साधने जशी इलेक्ट्रिक क्रेन्स, कमी उत्सर्जन ट्रक्स व जहाजे यांचा वापर केला जाईल. तसेच ग्रीन टेक्नॉलॉजी अंतर्गत समुद्र व किनाऱ्यांचे प्रदूषण कमी करण्यासाठी आधुनिक सांडपाणी प्रक्रिया व पुनर्वापर प्रणालीवर भर देऊन कचरा व पाणी व्यवस्थापन बघितले जाईल. याबरोबरच यातील डिजिटल पोर्ट ही संकल्पना राबवताना पहिला स्मार्ट लॉजिस्टिक, ज्यामध्ये मालाची हालचाल ट्रॅक करण्यासाठी सेन्सर्स व GPS प्रणाली, तसेच दुसरे ऑटोमेशन, ज्यामध्ये माल लोड अनलोड करण्यासाठी स्वयंचलित यंत्रणा वापरून वेळ आणि खर्च कमी होईल. त्याचबरोबर तिसरे आणि महत्त्वाचे डेटा अनालिटिक्स, ज्यान्वये व्यापार व वाहतुकीचे डेटा विश्लेषण करून कार्यक्षमता वाढवली जाईल. अशा या ग्रीन व स्मार्ट बंदरांच्या निर्मितीमुळे उपलब्ध होणाऱ्या डायरेक्ट व इनडायरेक्ट रोजगाराच्या संधी बघूयात. यामध्ये थेट किंवा डायरेक्ट जॉब्स पुढीलप्रमाणे असतील. 1. माल चढवणे उतरवणे यासाठी cargo handling operator. 2. Electric cranes, loaders, sensors अशी उपकरणे देखभाल करणारे अभियंते. 3. डिजिटल ट्रॅकिंग डेटाबेस मॅनेजमेंटसाठी IT व डिजिटल ऑपरेशन तज्ज्ञ. 4. पाणी व वायू प्रदूषण तपासणीसाठी पर्यावरण निरीक्षक.
पाच, स्मार्ट निगराणी व माल सुरक्षा यासाठी लागणारे सुरक्षा कर्मचारी. आता पाहूया इनडायरेक्ट किंवा अप्रत्यक्ष नोकऱ्या. यामध्ये लॉजिस्टिक कंपन्या, ज्यात ट्रक ड्रायव्हर्स, शिपिंग एजंट्स येतील. दुसरे, गोदाम व्यवस्थापक व कर्मचारी. तिसरे, सप्लाय चेन मॅनेजमेंट तज्ज्ञ. चौथे, स्थानिक सेवा उद्योग जसे हॉटेल्स, रेस्टॉरंट्स, पुरवठादार. यासाठी लागणारे कौशल्य, स्किल्स, जसे स्थानिक युवकांना maritime engineering, IT systems, automation operations आणि ग्रीन टेक मेंटेनन्समध्ये प्रशिक्षण पुरवणे अशा प्रकारच्याही संधी प्राप्त होऊ शकतात. याबरोबरच या क्षेत्रातील आंतरराष्ट्रीय पातळीवरील रोजगार संधींमध्ये वाढ होऊन भारतीयांसाठी हे एक नवीन क्षेत्र तयार होईल. याबरोबरच पाहूया या प्रकल्पाचा स्थानिक अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम. तर व्यापार वाढल्याने सहाय्यक व्यवसाय जसे ट्रान्सपोर्ट, खाद्यपदार्थ पुरवठा, उपकरण पुरवठा वाढतील. कर महसूल वाढून पायाभूत सुविधा सुधारतील. पर्यावरणीय शाश्वता आणि डिजिटल नवकल्पना यांचा प्रभावी संगम घडवून हे ग्रीन आणि डिजिटल शिपिंग कॉरिडॉर जागतिक सागरी वाहतूक व्यवस्थेत क्रांती घडवू शकतात. चला तर मग या नवीन संधींसाठी सज्ज होऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.